भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या आदेशाची अंमलबजावणी करून कन्नडसह मराठी भाषेतही सरकारी नोंदी द्याव्यात अशी मागणी करत एमईएस एस नेत्यांनी खासदार जगदीश शेट्टर यांना निवेदन दिले बेळगावमध्ये मोठ्या संख्येने मराठी भाषिक आहेत कन्नडसह मराठी भाषेतही सरकारी कागदपत्रे द्यावीत असा त्यांचा आग्रह होता हुआ। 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 कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये बेळगावमध्ये शंभर टक्के कन्नड शक्ती करण्याचा जो निर्णय घेतला होता तो तात्काळ थांबवावा आणि मराठीला सन्मानानं सर्व ठिकाणी स्थान द्यावं यासाठी आज खासदारांना बेळगावच्या खासदारांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आज अचानक दुपारी निरोप आल्यामुळे गडबडीत आम्ही येऊन हे निवेदन आज दिलेलं आहे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये प्रचार केला त्या मतदारसंघामध्ये बहुसंख्य मराठी भाषिक राहतात त्याचा तुम्हाला अनुभव आला असेल त्यामुळे त्यांचा विचार करून तुम्ही ही कन्नड सक्ती थांबवावी आणि किमान आठशे पासष्ट गावांना या सक्तीतून वगळावा अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे त्या माध्यमातून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत उद्याच त्यांची बैठक होणार आहे त्या बैठकीत हा विषय घेईन असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी काहीतरी याच्यावर पावलं उचलते तशी आशा करूया कन्नड सक्ती ही आताच तर शहाऐंशी पासून लागू केलेली आहे वेळोवेळी महाराष्ट्र एकीकरण समितीनं रस्त्यावर उतरून आंदोलनं केलेली आहेत यावेळी सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं आमच्या भावना त्यांना समजाव्या म्हणून आम्ही प्रत्येकाची भेट घेतोय त्यामुळं त्यांनी आमच्या भावना समजून घ्याव्यात आणि याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावं अन्यथा आता मध्यवर्तीने सुद्धा मोर्चा त्या ठिकाणी जाहीर केलेलाच आहे अशा पद्धतीनं वेळोवेळी वे वे मराठी माणूस रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय आणि करेल अशी मी ग्वाही देतो भविष्यात सुद्धा जे राहिलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना भेटून आम्ही विनंती करू सगळ्यांनी मिळून याच्यावर काहीतरी भेटू तो तोडगा घेतला नाही तोडगा काढला नाही तर नक्कीच क्षातून उमडतील असं त्या ठिकाणी मी आवाहन करतो बेकायदेशीर आदेश लागू केलेल्या बेळगाव महापालिका आयुक्तांविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी ही मागणी त्यांनी केली संकल्प शिंदे के एम एम मराठी बेळगाव